व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात आणि भावपूर्ण अशा वातावरणात साजरा झाला.
व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ नुकताच पार पडला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांनी केलं. प्रारंभी शाळेच्या मुख्याध्यापिका GH कल्याणी यांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आलं. यावेळी 10वीचे शिक्षक भगतलाल सुतार आणि भाग्यश्री गिडवीर यांनी क्लास मॉनिटरला भेटवस्तू दिली. तसंच विद्यार्थ्यांकडून भगतलाल सुतार यांना डिजिटल फोटो फ्रेम गिफ्ट देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी अनेक प्रकारचे डान्स, फनी गेम सादर केले. शाळेच्या मुख्याध्यापिका GH कल्याणी, उपमुख्याध्यापिका मीना दुधनीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर आणि नागमणी पेगडा, सुप्रिया बोम्मा, क्रीडा विभाग प्रमुख संतोष पाटील, भगतलाल सुतार, इंद्रजित चव्हाण तसंच इतर शिक्षक उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्षा यमुना दिड्डी, सचिव संतोष गड्डम आणि सहसचिव नागेश शेंडगे यांनी सर्वांचे आभार मानले.
सब थोड़े डिसअपॉइंटेड थे क्योंकि फेयरवेल के लिए जो नेम टैग्स हमने इतनी मेहनत से बनाए थे, तैयार किए थे, लास्ट मोमेंट पे वो ऑर्डर कैंसिल हो गया.
Good bye, class 10.
Seniors, you came as strangers, stayed as friends, and are living as a family.
आणि तेल नाही घरात, कंगवा आणि तेल नाही घरात, शाळेला तशीच येतात ही आमची पोरं झिपरी. शाळेला तशीच येतात ही आमची पोरं झिपरी. अजून काय यांच्यासाठी?
Principal and my dear friends, today is not about ending but about memories that will stay forever.